नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हवामानाचा अंदाज घेऊन शेतीचे नियोजन केल्यास अवकाळी पाऊस, उघडीप व वादळ वाऱ्यापासून पिकांची होणारी नासाडी रोखली जाऊ शकते. सरकारच्या हवामान विभागाचे खात्रीलायक ॲप अथवा संकेतस्थळे आहेत, ज्यामधून हवामानाचा अंदाज आणि शेतीशी संबंधित माहितीही पुरवली जाते. विभागाचे मेघदूत, दामिनी, मौसम आणि दृष्टी हे ॲप आहेत, ज्याद्वारे पावसाची, विजांची व पीक पेरणीची माहिती घेतली जाऊ शकते. याशिवाय स्कायमेटचे स्कायमेट वेदर या ॲपवर स्थानिक हवामानाची माहिती मिळते. कृषी विभागाचे महाविस्तार ॲप सुद्धा उपलब्ध आहे. भारतीय हवामान विभागाचे मेघदूत व दामिनी या ॲपबद्दल आपण माहिती बघूयात. भारतीय हवामान विभागाच्या मेघदूत ॲपद्वारे पुढील 5 दिवसांसाठी वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा, सापेक्ष आर्द्रता आणि पावसाची माहिती मिळते. हवामान माहिती व्यतिरिक्त ॲप निवडक ठिकाणांसाठी पीक आणि पशुधन सल्लागार देखील प्रदान करते. यात हवामानाचा थोडक्यात सारांश आणि प्रत्येक शेतीच्या कामाबद्दल मार्गदर्शन समाविष्ट आहे. हे ॲप शेतकऱ्यांना पिकांची पेरणी, कीटकनाशके आणि खतांचा वापर, सिंचन वेळापत्रक आणि प्राण्यांचे लसीकरण यासारखे हवामान आणि संवेदनशील निर्णय घेण्यास सल्ला देखील देते. यासह दामिनी ॲप हे वापरकर्त्या व्यक्तीच्या 20 किलोमीटरच्या रेडियसमध्ये वीज पडण्याच्या संभाव्य धोक्याचा अलर्ट देते. शेतकऱ्यांनी या दोन्ही ॲपचा वापर करावा असे आवाहन हवामान विभागाने केले आहे. IMD वरही महत्त्वाची माहिती आपल्याला मिळू शकते. IMDचे देशभरासाठी क्षेत्रनिहाय स्वतंत्र संकेतस्थळ आहे. विदर्भातील नागरिकांसाठी IMDचे RMC Nagpur हे संकेतस्थळ आहे. यावर वारा, वादळ, पावसाच्या घडामोडींची माहिती देण्यात येते. याशिवाय दर मंगळवारी व शुक्रवारी कृषी बुलेटिनही काढण्यात येते. यात विदर्भाच्या 11 जिल्ह्यात कोणते पीक घ्यावे, पेरणी कापणी केव्हा करावी, तसेच पशुधनाचीही माहिती दिली जाते. स्काय मेट वेदर वर जा आणि उपग्रह प्रतिमा तुम्ही तिथे बघू शकता. सरकारच्या अंतर्गत स्कायमेट संस्थेद्वारे सर्कल स्तरावर हवामान स्टेशन स्थापन करण्यात आले आहेत. संस्थेचे स्कायमेट वेदर हे ॲप सुद्धा आहे, ज्यामध्ये स्थानिक स्तरावरचे हवामान, पाऊस, वाऱ्याची दिशा आदींची माहिती व 5 दिवसाचा अंदाज देखील दिला जातो. उपग्रह प्रतिमा देखील पाहता येते. तर मित्रांनो, पेरणी असो की कापणी, मळणी, हवामानाचा अंदाज आवश्यक आहे. शेतीचे कोणतेही काम करीत असताना हवामानाचा अंदाज माहिती करणे अत्यावश्यक आहे. पाऊस किती झाला, कधी व किती होणार याबद्दलची माहिती असली की त्यानुसार शेतीची कामे सोपी होतात. अन्यथा दुबार पेरणीचे संकट, पिकांची नासाडी होऊन नुकसान सहन करावे लागू शकते. तर मित्रांनो, अचूक अंदाज आणि कृषी सल्ला एका क्लिकवर तुम्हाला या वेबसाईट्सवर मिळणार आहे. मेघदूत ॲपद्वारे हवामानाचा अचूक अंदाज कळतोच, पण सोबत हे ॲप शेतकऱ्यांना पिकांची पेरणी, कीटकनाशके आणि खतांचा वापर, सिंचन वेळापत्रक आणि प्राण्यांचे लसीकरण यासारखे हवामान संवेदनशील निर्णय घेण्यास सल्ला देखील देते. एका क्लिकवर ही सर्व माहिती शेतकऱ्यांना मिळू शकते. तर मित्रांनो, कृषी विभागाचे महाविस्तार AI हे ॲप सर्व क्षेत्रीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावे. अतिशय उपयुक्त माहिती असलेले हे ॲप आहे. शेतकऱ्यांना सुद्धा हे ॲप डाउनलोड करण्यास सांगावे. असे क्षेत्रीय स्तरावर काम करत असताना कोणती तांत्रिक अडचण आल्यास त्यावर मात करता येईल, असे अधिकारी म्हणाले. हवामानाचा अंदाज वर्तविणारे बरेच ॲप आहेत, मात्र हवामान व कृषीविषयक माहितीसाठी शेतकऱ्यांनी हवामान विभागाचे मेघदूत व दामिनी हे ॲप नक्की वापरावे. हवामान व कृषी सूचनांसाठी मेघदूत आणि सुरक्षेच्या दृष्टीने दामिनी हे ॲप महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास